नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना थेपले बनवणार आहोत. मेथीचे थेपले बनवण्यासाठी मी इथे घेत एक वाटी मेथी घेतली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे जाडसर. हळद, काळी मिरी पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हिंग,
थोडासा ओवा हातावर चोळून घालायचा.
कस्तुरी मेथी, पांढरे तीळ एक चमचा, एक चमचा तेल घालायचं, चवीप्रमाणे मीठ. आता हे आपण ना सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण ना दही सुद्धा घालू शकतो, पण मी इथे पाण्याचा वापर करणार आहे, कारण काय होतं दही आपण इथे मी दहीऐवजी पाणी वापरणार आहे. कारण तुम्ही जर तुम्हाला जर दही वापरायचं असेल तर तुम्ही दहीही वापरू शकता, पण दही ना घातलं तर जास्त दिवस थेपले टिकत नाहीत, म्हणून मी इथे पाण्याचा वापर करणार आहे. आता इथे ना मी हे तेल घातलं होतं ना, ते सर्व या साहित्याला चोळून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच आपण पाणी घालणार आहोत. तर इथे मी थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालते, एकदम असं घालायचं नाहीये. आता मी ना याच्यामध्ये थोडंसं वरून असं तेल घालणार आहे आणि हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. पीठ एकदम ना कडक मळायचं नाहीये, तर थोडंसं नरम मळायचं, म्हणजे आपले थेपले खूप छान होतात. थेपले आपले मऊसर होतात जर आपण पीठ मऊ मळलं तर. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला पीठ हे थेपल्यांचं मऊ मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे आपलं ना थेपल्यांचं पीठ मळून झालंय. आता हे आपण पाच ते दहा मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. आता आपलं कणिक मळून ना थेपल्यांचं दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे लाटून घ्यायचं आहे. तर कसे लाटायचे ना ते तुम्हाला मी दाखवते. थेपल्यांचं ना कणिक आपलं मळून ठेवल्यावरती ते दहा मिनिटं झालेली आहेत. आता हे मी ना लाटून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे पळीफाट लाटणं घेतलेलं आहे आणि किती ते जाड पातळ कसे लाटायचे ते एका साईडला आपण इथे तवा गरम करत ठेवणार आहोत.
तर आता मी इथे thepla लाटून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे सुखं पीठ याला पहिलं लावून घेणार आहे. काय होतं नाहीतर हे पलीपाटाला आपल्या चिकटू शकतं, त्यामुळे इथे थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि हे असं लाटून घ्यायचंय. इथे आपला हा thepla लाटून झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मी बघा एवढी अशी पातळ साईज ठेवलेली आहे. इथे बघा मी ह्या thepla एकदम पातळ असा असतो, इथे तुम्ही पाहू शकता. ही बघा एवढी बारीक अशी साईज ठेवायची, जाडसर लाटायचा नाहीये thepla. तर इथे आपला तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण हा thepla घालून घ्यायचा आहे.
आता आपण हा ना दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायचा आहे.
थेपलेला आपण ना वरून तेल लावून घ्यायचं, परंतु पहिल्यांदा ना thepla चांगला दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपण त्याला तेल लावायचं आहे. इथे आपला हा thepla तयार झालेला आहे. आता आपण हा thepla एका प्लेटवरती काढून घ्यायचं. असेच आपण ना सर्व थेपले बनवून घ्यायचे आहेत. आता आपले हे थेपले तयार झाले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.